Good morning friends, welcome to the new vlog. दुपारपासून सुरुवात करतोय आज व्लॉगची. सकाळी मी जरा तोडून झोपलोय दोघं पण, कारण की काही दिवसांपासून झोप नव्हती होत पूर्ण.
होय होय. काही दिवसांनी सॅटर्डे रात्री नाईट झाली आमची. ऍक्च्युली 6 वाजून आम्ही गप्पाच मारत बसलो होतो.
पण नाही, माझी तर होतीये, अधूनमधून झोप नाहीच होते. मस्तपैकी आज आम्ही झोपलोय. हा, आरामात उठून आज डायरेक्ट जेवणच, कारण की नाश्त्याचा टाइम तर गेला. आणि here comes Kavya. आणि तिला पण भूक लागली वाटतं. भूक लागली
भरवते मी तिला.
मला.
तू खा तुझ्या हाताने.
आणि तू?
मी पण जेवणार. तसं पण चिकू वगैरे खाते काय काय.
काल बिग बॉस एपिसोड बघितला फ्रेंड, ते बशीर आणि नेहाला आवडतो. बशीरसाठी थोडं वाईट वाटलं, पण चांगलं पण वाटलं. पण एवढंच वाटलं यार, त्यांनी ना नेहलमुळे स्वतःचा गेम खराब करून घेतला. बरं का, ते लव्ह अँगल जिथं चालू झालं ना, तर डाळ वाढतीये तोपर्यंत मी तुम्हाला दाखवतो.
सांडू नकोस.
Pujaने काल काहीतरी ऑर्डर केलेला, त्या गोष्टी आज आहेत घरी. ते बघा, डस्टबिनसाठी एक स्टँड मागवलेला, तो स्टँड आणि वरतून रेती आलेली थोडीफार, ते क्लीन करू. आणि लवकरच वरतून आपण समोरच्यांची वरच्यांची चावी नाही जरी भेटली तरी बिल्डिंगचे काही मेंबर्स आहेत त्यांच्याकडून चावी रिक्वेस्ट करून आपण ते वरतून कव्हर करू. ते थोडंफार आता पाणी येत आहे, ते पण बंद होऊन जाईल. ठीक आहे, हे एक झालं. आणि Pujaने अजून एक गोष्टीसाठी स्टँड मागवला. मी बोललेलो अगोदर की ही तसंच करते, पहिला मला नको नको बोलते, पण मी आणलेल्या गोष्टींची काळजी माझ्यापेक्षा Puja जास्त घेते. हे बघा, ते किती छान दिसते स्टँडवरती जसं लावलंय ते, है ना बेटा? कुणी लावलं ते?
Mama.
मग तुला मम्मा आवडते ना म्हणून? इकडे बघ, बोल, I love my mamma.
I love my mommy.
मम्मू का मम्मी?
Mommy.
मम्मुडी आवडते तुला?
Ah, mommy.
Okay,
Ka payu wa.
मग त्याच्यासाठी जेवलं पाहिजे तू. चल लवकर जेवायला. चला मस्तपैकी आपण लंच करून घेऊ फ्रेंड्स. गरम गरम डाळ भात आहे. अजून काय मागवलंयस Puja?
हा हा.
Parcel आहे, OTP टेक्स्टला किंवा व्हॉट्सअपला दोघांपैकी सेंड केलं.
नाही आलंय.
बेटा पॉज कर, ते पॉज कर. हा तू बघ, पॉज राहू दे ते. हा काय आलं?
अजून यायचे बाकी आहेत.
म्हणजे काय पार्ट पार्ट मध्ये येत आहे काय?
हा.
ट्रान्सफॉर्मर मागवलेत की काय? काय फ्लिपकार्ट. पण आंघोळ तर झाली माझी.
तुझ्यासाठी नाहीच आहे. तुझा तू घेतलास ना डीमार्ट मधून सिंथॉल.
पहिला पण हा वापरत होतो.
पहिला हा वापरत होतो.
तू मला सिंथॉल घ्यायला बोललीस म्हणून मी घेतला.
हा, मग मी तुला विचारलं होतं तू माझा वापरणार आहेस की तुला दुसरा कोणता हवाय तिथे.
असं काय सवालच नव्हता निघाला.
तिथे विचारलं होतं मी. तिथे मला डीमार्टमध्ये भेटत नाही ते साबण, म्हणून मग मी ऑर्डर करते हे.
मम्मी हाच वापरणार आहे.
माझं साबण नाही, मी मोती भीती वापरते.
मला काम करू द्या.
आवाज कमी कर.
आउट उठ, बस झालं, बस झालं, सगळं उठा.
हा, चल. एवढं
Thank you बेटा. तुमचा आवाज कमी ठेवशील जरा.
काय प्रॉब्लेम आहे?
तिला किती वेळा सांगितलं तुला, मी ब्लॉग काढत असतो किंवा आपण ती पण करतात, ती पण ब्लॉग काढते, तर फोनचा आवाज, टीव्हीचा आवाज कमी ठेवत जा. त्याचा आवाज ह्याच्यामध्ये येतो, कॉपीराईटचा इश्यू लागू शकतो, बरोबर? तर दिवसभरात घरीच आहे. आज मला कधी कधी असं होतं, बट आज पण विचार करायची गरज पडली की आज काय ब्लॉग काढू. हा Puja, खूप वेळा असं होत, म्हणजे बरंचदा होतं की नाही असं माझं, कारण की माझा अर्धा वेळ कधी कोणत्या कामात किंवा कधी ब्लॉग एडिटिंगमध्ये किंवा दुसऱ्या कोणत्या गोष्टीत जातो. तर मग संध्याकाळ होते तो विचार होतो, अरे काय करू, बट काही ना काहीतरी होतच आणि ते होतच असतं ना माझ्यासोबत खूप पहिल्यापासून. म्हणून मी विचार केला, अरे मग माझ्याकडे हे दाखवायला आहे, म्हणून मी ब्लॉगिंग चॅनल चालू केलंय, आहे की नाही? आणि माझं सास कोणाचे
मी पियाल आहे माझा चहा, तुला संपत नाही म्हणून तू मला नको देऊस.
पण एक सिप आता मी पुढे केलं तर हा, आवाज आवाज फक्त आवाज. हा, ऍक्टिंग नको करू Puja माझ्या पुढं. ते स्क्रिप्ट द्यायचेत ना दोन, ते स्क्रिप्ट पाहिजे दोन हे वाले. हो?
नो नो नो, थांबा, तुला दाखवते.
<laughs> आणि माझ्याकडे असे एंटरटेनिंग कॅरेक्टर पण आहेत, त्यामुळे मला ब्लॉग काढायला अजून मजा येते. बाकी आता चहा बॉर्नविटा सारखा लागतोय.
बरं झालं.
वा, रेअरली होतं ते, नाहीतर आपल्या घरात भांड्याला भांडं वाचतच असतं, है ना बेटा? हा फ्रेंड्स, काय हे बिस्किटचं नाव काय या?
Kim.
Cream आहे ही. ओके ठीक आहे. फ्रेंड्सला बोल, तुम्हाला पाहिजे का?
Singa.
हा, मग हे फ्रेंड्सला आणि ते तू खाणार आहे. बाकी मला मूवी पण बघायचा होता कोणता कोणता, बट आपल्या इथे जवळपास थिएटरच नाही आहे वाटतं. मी सर्च केलं किंवा चांगला एक्सपिरियन्स भेटेल असा त्या टाईपचं थिएटर. त्या दिवशी आम्ही फिरत होतो स्कूटीवरती तेव्हा पण मी बघितलं, बट जवळपास तरी नाही दिसलं. तुला मी सोडून एकटा जाऊ मूवीसाठी?
हा जा, मला काही प्रॉब्लेम नाही तसं.
बेटा तू हे एवढी शेव काल वेस्ट केलीस ना, मी खात होतो चांगली, तू घेतलीस माझ्याकडून, ती का वेस्ट केली तू?
9.
नको खाऊ आता, नरम झाली आहे ती. परत खाणार नसेल ना तर घेत नको जाऊ माझ्या पुढून. काय ते बिस्किट का फेकलं? ते पण वेस्ट केलं. खायचं असेल ना बेटा तरच गोष्टी घ्यायच्या, खायच्या गोष्टी वेस्ट नाही झाल्या पाहिजेत.
What do you do?
याला माहिती आहे ना, काहीच वेस्ट नाही होऊ देत खायची गोष्ट. तू पण नाही करू द्यायचं तसं. खाल्ले पिलेच्या गोष्टी फेकून दिल्या ना अशा फटक्या भेटतील आहे.
What?
हो द्या, ती लहान आहे, तिला नाही समजत. लागून घ्यायचं स्वतःला काहीतरी. नको आज
तिथे लोंबते, ती तर हा एक पसारा करायला, त्यात अजून एक तू एक वाढव.
मी पहिला आलोय, नंतर ती आली, म्हणजे तिन्ही वाढ केलंय. मी तर पहिल्यापासूनच,
मग तुझं तू आवर ना, ती लहान आहे, तू पण लहान झालास.
मी ते काय बोलतच नाही. हो मी पसारा केलाय, पण पहिला मी आलोय दुनियात, मग नंतर ती आली. मग तू असं बोल की हर्ष तू होतास पहिल्यापासून पसारा करायला, त्यात हिची भर झालीये, पण तू तरी आवर.
तुला जे सांगितलं ते पहिलं चहा ठेव आणि पहिलं ते वायरी सगळ्या उचलायच्या, तुझ्या सगळ्या वायरी उचलायच्या, नाही तर या झाडूसोबत सगळ्या वायरी डस्टबिन
मी सगळं करेल, तू फक्त एकदा स्माईल कर, खोटं खोटं स्माईल कर. हा, मग मी करतो ना मग आता.
जा.
तिला वाटते घाबरलो मी. काल इथे बघा बुबुनी, काल इथं दादासोबत इथे सगळ्या इथले एवढे इथले इथंच फुटतं ते, पण ते केवढं झालंय बघा.
King.
आपटी बॉम्ब.
Happy.
तर पाऊस छान पडतोय आणि थोडे थोडे ठिणग्या येतात त्या आतमध्ये, पण छान वाटतं असं बसून चहा प्यायला. तर मी गपचूप चहा पीत बसलेलो की ना, आता इथं ट्रेन आली, किरकिरी ट्रेन चालू होईल आता. काही ना काहीतरी टॉपिक काढून काहीतरी आरडाओरडा करायचं.
बघ हर्ष,
बघ बोललेलं ना. काय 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 झालं Puja?
चार्जर कुठे ठेवलं गेलंय?
कुठे जमिनीवर खड्डा करून ते मी Puja वरचा आवरतो मी. बघा हे पण आलं पॅकेट सोबत येतच. गपचूप असे शांततेत आपण चाय पीत बसलो. अरे आता गपचूप बसू दे ना बेटा मला. चेअर पाहिजे नको म्हणजे मी काय करू मग? मग घे ना चेअर. ही जी आता परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, जी फॅमिली आली होती ती Pujaची, बट ती कोणाच्या जायची, पप्पा की मम्मी?
पप्पांच्या साईडची फॅमिली. हा, पण त्याच्यामध्ये तुम्ही सर्वांचे कमेंट्स वाचले होते की फक्त तिचे पप्पा मम्मी का नाही आले, बट अजूनपर्यंत सांगते 5 वर्ष होत आले लग्नाला, अजूनपर्यंत माझे मम्मी पप्पा माझ्याशी नाही बोलले आहेत.
पप्पांच्या साईडची फॅमिली.
त्यांना मनवण्याचा प्रयत्न झाला बट ते नाही. आता बाकीची फॅमिली असं आहे की त्यांना त्या गोष्टीचा किंवा अजून काही गोष्टींचा एवढं काय नाही, मोठ्यां मोठ्यांमध्ये होऊ दे असं. अशी आमच्या फॅमिलीमध्ये असा सीन होता की जे मोठ्यांची भांडणं मोठ्यांमध्ये राहू देत, लहानांचा काय प्रश्न आहे त्याच्यामध्ये, लहानांनी आपल्या आपल्या ह्याच्यामध्येच राहायचं मस्तीमध्ये, हे पहिल्यापासूनच आहे. त्याच्यामुळे आमच्या भावंडांमध्ये म्हणजे जेवढे कझिन्स ब्रदर वगैरे भाऊ बहीण जेवढे पण आहेत त्यांच्यामध्ये आमचे कधीच भांडण नाही किंवा कधीच बोलणं रुसवं असं कधीच काही झालं नाही. जे आहे ते आपल्या आपल्या आनंदात आपल्या आपल्या मोठे जे काय करतील ते करतील, भाई त्यांचे रुसवे फुगवे काही असतील ते असतील त्यांच्याकडे असतील, म्हणून आम्ही आमचं तसं नातं निभवतो आणि तसं राहतो. सो आत्ता मला एक पॉईंट सांगायचं की कमेंट्स होती की तिला ना फटके देणार आहे तिथे मी.
बुबू, हे काय मस्ती करायची, तुला खूप वेळा सांगितलंय तर मस्ती करू नको.
दादा आला ना बाहेर खेळायला, जा दादा बरोबर खेळ जा.
हा
तर मम्मी पप्पा का नाही आले? मम्मी पप्पा अजून माझ्याशी बोलत नाही. जेव्हा बोलतील तेव्हा नक्की घरात येतील आणि बोलतील, तेव्हा नक्की शेअर करू. बट स्टील आता त्याच्यावरती काही तुम्ही कमेंट करू नका, बस एवढीच विनंती आहे माझी.
हे नाही, कमेंटसाठी रिप्लाय नाही आपला. आपण डिसाईड केलं ते सगळं नाही करणार. पण हो, अशी पण म्हणजे माझं त्यांच्याशी बोलणं झालं एवढंच की मी बोलतात ना, आता थोडंसं दडपण येतं ना थोडंसं, की यांच्या पुढं कसं खुलून लगेच पहिल्याच मीटमध्ये येतं सगळं. त्यामुळे मी जरा गप होतो. ब्लॉग पण मी जास्त काढला नाही. आता टाइम खूप सारा इथे स्पेंड केला आपण, बट जायच्या वेळेस पण बाय बाय वगैरे झालं. बट तो व्लॉग काढून चालू करू आणि शेअर करू ते तसं नव्हतं. नेक्स्ट टाइम भेटू तेव्हा अजून मी पण थोडं कॉन्फिडेंट असेल. ओके, because
म्हणजे एक्झॅक्टली कसं झालं, स्वातीताई वगैरे जेव्हा फर्स्ट टाइम भेटलो तेव्हा हा तेवढा ओपन अप नव्हता झाला.
बोल ना.
नंतर नंतर जेव्हा पुन्हा पुन्हा भेटत गेला तेवढा तो आता ओपन अप वगैरे झालाय. म्हणजे स्वातीताई म्हणा, योगिताताई म्हणा, अजून असं हे लोक फर्स्ट टाइम आले होते. बाबूदादाला पण तो वन टाइमच भेटलाय. मग हे लोक फर्स्ट टाइम भेटले. जसं जसं भेटत जाईल, जसं जसं बोलणं होईल, तसं तो त्यांच्याशी ओपन अप होईल जाईल. आणि दुसरी गोष्ट, माझी फॅमिली खूप खूप जास्त फ्रँक आणि खूप खूप
हा, खूप फ्रँक आहे ते. जेवढं व्लॉग मध्ये पण तुम्ही पार्ट ऐकला असेल, ती सगळी मजाक मस्करी चालू असते.
हो, म्हणजे मी जशी बोलते ना, जेवढं ओपन असं फ्रँक वगैरे, तुम्हाला असं वाटतं की मी याला किती अपशब्द होऊन बोलते, पण तसं नाहीये.
खूप मजाक मस्ती चालू होती फ्रेंड. नाही, ते ऍक्च्युअल मध्ये ते तसं मजाक मस्ती म्हणजे मनात काय राग किंवा तसं नसतं, पण ते बोलण्याचं एक स्टाईल झालंय हिचं पण.
खूप त्या
तर आता हे काय करते? अच्छा, काढ काढ. हा, ह्याच्याबद्दल ते फ्रेंड्स ओलं ओलं, बट आता एकदा आपले VVMCचं काम चालूच आहे बिल्डिंगचं. नळ एकदा कनेक्ट होऊन पाणी चालू झालं की हे सगळं थोडं कमी होईल. आणि नाही झालं तरी ह्या माझ्या वाईफनी बघा काय मागवलंय. ह्याच्या आतमध्ये पण रोल आहे.
तो आतमधला रोल नाही तो तिथे काढून ठेवलाय.
आणि हे भाव्याने सकाळी ऍक्च्युली फाडलं पण. हे बघ. आता हे लावायचंय. मॅडम मॅडम जे नाही निघत ते कशाला काढताय?
हे बघ,
इथं
शी. तो पत्रा हवा होता यार.
होतं ना ते पेंटिंगचं काम राहून गेलेलं तर.
पत्रा कुठे आहे?
हे बघ, एवढं असं वाटतं प्रॉपर पेंटिंगचं काम चालू आहे घरात. बरं, ते पूर्ण भिंतीसाठी आहे Puja. किती साईजचं मागवलंयस?
खूप मोठा रोल आहे तो.
आता हळूहळू हे सगळं काढावं पण लागेल. दिवाळीचं जेवढं पण आपण डेकोरेशन केलं होतं घरी, बाहेरचं पण.
जा घे, नको घाबरू, चल घे. ये बेटा ये. हा लपव लपव.
ए, ए, चेअर ठेव जागेवर, चेअर ठेव जागेवर.
Puja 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 बसू दे ना बेटा, घेऊन जा, मी सांगतो तुला, जा
आणि तू लपवून नेणार. तोंड बंद पहिलं, तोंड बंद, तोंड बंद, तोंड बंद, तोंड बंद, तोंड बंद.
बेटा, तू घे चेअर बेटा, तू घे चेअर. Puja सांग बेटा, घे चेअर घे
तू चुप, तोंड बंद कर, तोंड बंद कर पहिलं.
बेटा, रडू नको, रडू नको,
तू चुप बस, तोंड बंद कर. तू लपवून चेअर घेऊन जाणार होतीस बाहेर. हो, लपली लपली तुझ्या मागे ती चेअर.
एक्सेप्ट पण करते ती. <laughs> हो
जा लपवून चेअर घेऊन जा, जा चेअर लपव आणि घेऊन जा, जा चेअर लपव आणि घेऊन जा, जा तू जा चेअर घेऊन जा.
लपवून चेअर घेऊन जा बेटा, जा जा जा, मी आहे ना बेटा इथे, तिला नाही मारू देणार. आई जा जा बेटा, चेअर घे जा.
उठ, लांब चेअर घे ती,
आई अरे तू मला का जा बेटा चेअर घे.
चेअर घे, चेअर जागे, चेअर घे, नाही तर त्याला मारणार मी.
अरे हे काय, जा जा चेअर घे, जा घे आणि पटकन जा बाहेर.
चेअर घे जरा, चेअर घे लवकर घे, नाही तर मी याला मारणार. मारू याला.
अरे तुझ्या जोरात लागतंय आता, बस झालं.
लवकर चेअर उचल, उचल, उचल.
चेअर घे बेटा, जा टीव्ही बघत बस बेटा, जा लवकर.
चांगलं वाटतंय.
वाटतंय वाटतंय आडवं बसवणार आहे, आडव्या आडव्या शीट्स
आडवं नाही, उभं उभं बसवणार आहे.
आणि मग दोन्ही साईडला
हा,
हे जे खाली डाग पडले ते.
ते पण सगळं जाणार, तेवढा हाय रोल.
अरे कोणाची चेअर घेतली मम्माने? बाब्याची. हे आता आता तू फटके दे, आता तू फटके दे, मला नाही मम्माला. अरे मला थोडी, मम्माला द्यायचे फटके.
हे बघ,
हा पण जे प्लेन आहे त्याला लावायचं की जे खाली आहे ते?
बघू लावून कसं वाटत. हा एवढं स्क्वेअर नाही तर एवढंच कसं लावणार? हाफ ते हाफ ते.
मी विचार करत होतो हे हाफ आपण भरून टाकू त्यांनी,
छी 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 छी. अरे पण हे दिसतंय ना, हे झाकण्यासाठी घेतलं हे मी, असं काय?
मग त्याच ऐवजी इथं वॉलपेपर मी असा काहीतरी लावला असतं जे मला दुसरा.
मग तू विचार केला पाहिजे होता इतके दिवस हर्ष.
ठीक आहे लाव. आणि हे वरच्या बाजूला गेलं पाहिजे,
हर्ष
असं गेलं पाहिजे ते. हे फुलं खाली आलेत, उभा लाव. ठीक आहे लावून टाक इथेच.
आता हे लावायचं कसं बरं?
थांब, हे इकडे लाव, हे इकडे घे.
मोबाईल पाडला ना तिने हर्ष, तो पण तुझा.
मी लावू का? लावशील?
ट्राय करते, नाही जमलं तर मग तू लाव.
ते पहिलं आपण भिंती हे कपड्याने साफ केली का?
केली ना, झाडूने साफ केली.
नाही. थोडस वाकडं चाललंय ते, बट तू वरतून हे कर.
नाही नाही, इथे हा असा वाकडा आलाय.
शाबाश. फेसबुकवर व्हिडिओ बघितल्याचा काहीतरी फायदा होतोय आपल्या. कसं काय वाटू शकतं ते? पकडून ठेव मला. थांब ना जरा, घाई नको करू. म्हणजे हे मी सांगत होतो की हे नंतर कापलं असतं असं, पण नको तिथं स्वतःच चालवते ना, नंतरला असं काही ना काहीतरी होतं. ही छोटीशी पट्टी काप. ते इकडं आणि हे तिकडे गेलं पाहिजे होतं. हे झालं. आता मी पहिला काय बोललो होतो फ्रेंड्स, की हे अशाच्या ऐवजी आपण असं अर्धवाला बसवून घेऊया. छी छी छी, हे काय आयडिया, छी छी छी. आता बघा किती छान होऊन बसले. रोल एकाच ह्याच्यात संपलाय आणि ही बाजू अशीच राहणार आहे. आणि आता कधीपर्यंत येईल दुसरा रोल ऑर्डर केलेला?
5-6 दिवसानंतर.
वा, तोपर्यंत हे असं ते भिंत तुटलेली चांगली दिसत होती. मग ते समजलं, ऐकायचं कधी पण. मी पण सांग,
पण ते किती चांगलं वाटतंय हर्ष.
चांगलं वाटतंय बेटा, पण ते अर्धा अर्ध नाही ना तसं बरोबर वाटत आहे. ते पूर्ण गेलं असतं, आपण पूर्ण हात खालून, मग खालून आपण हाफ केला असता ना, तर मग अजून चांगलं दिसलं असतं.
बघू व्हिडिओ मध्ये.
वरचं नंतर केलं असतं.
ती वेल अशी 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 आहे, कळलं?
ते तू पहिला उलटा बसवणार होते, अशी अशी अशी. ज्याला ज्या गोष्टी समजतात ना त्याचा ऐकलं पाहिजे, ठीक आहे?
राहू दे, ठीक.
हो, असं ओरडलोय ना तिला मी मगाशी.
मोबाईल कुठे आहे माझा? मी ऑर्डर करतो. काय ओरडला?
काय ओरडला बेटा, कसं दिसतंय?
हा बघ ना, पण ते लावलेलं चांगलं वाटतंय का?
अजून संपला रोल, मम्मानी तेवढा एकच ऑर्डर केलेला.
त्याला सुटेबल असा घेतला, म्हणजे बाजूच्या भिंतीला सूट होईल. म्हणजे त्याने आम्ही ना काय माहितीये का, सॅटरडे ना, सॅटरडेला
हे बघा, हा प्रोडक्ट आता झालाय आउट ऑफ स्टॉक. आता हाताने ड्रॉइंग काढूया का? हा, वॉल पेंटिंग करूया.
तू करू शकतोस का?
करू शकतोस का?
तुझ्याने चांगली होऊ शकेल.
हा, पण मग कशाला ऐकायचं?
काय कशाला, काय कशाला? तुझं तर तेवढं डोकं नाही चालवलंस ना. ऍटलिस्ट मी तरी करण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामध्ये पण तुला प्रॉब्लेम आहे.
तसं नाही Puja, पण ते एकच्या मी बोलत होतो तुला अर्धा आपण हाफ बसवून घेऊया, वरचं राहू द्यायचं होतं ओपन. ठीक आहे. आम्ही दोघे एका स्क्रिप्टबद्दल इथं डिस्कस करत बसलेलो फ्रेंड्स. दोन प्रोडक्टची स्क्रिप्ट तयार करून पाठवायचे आणि माझी नजर तितक्यात मी असं पाठी येऊन थोडंसं टेकून समोर बघितलं तर समोरचा व्यक्ती बघा.
झोपला?
ते झोपलंय ते ठीक आहे, ते कसं झोपलंय ते बघ एकदा फक्त.
झोपली आहे.
हा, कसं झोपले ते बघ. थांब, उठवू नको तिला डायरेक्ट, तसं उठवू नको.
मग दिवसभर झोपतच नाही म्हणूनच ती तशी हे करते. गोयटी जेव आणि तर झोप ना तू डायरेक्ट. नको कपडे घालू तुला. जातेस ना त्याच्यासोबत बाहेर? मी पण जाते. मग तू एकटी घरी झोपणार? हा, तू एकटी घरी झोपणार? हो हो.
बेटा, तू नाही ते माझ्यासोबत.
सोडा पियाला जाते का?
सोडा नको.
अरे मम्माला असं असं मारते तू.
बरं ठीक आहे, तू झोप, मी जाऊन येतो. चल Puja, राहू दे तिला.
हा ठीक आहे, चल जा.